चर्मकार समाजाच्या विविध मागण्यांसाठी रिपब्लिकन चर्मकार महासंघाच्या वतीने पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रिपब्लिकन चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजू भाऊ बनसोड यांच्या नेतृत्वाखाली बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले. मागण्या आहेत: चर्मकार समाजाच्या बांधवांना सेवाधारक घोषित करून त्यांना हक्काचे घर शासनाने द्यावे. संत रोहिदास महाराज यांच्या नावाने सभागृह पुणे शहर जिल्ह्यामध्ये उभारण्यात यावे. चर्मकार समाज बांधवाला स्टॉल आणि परवानाधारक महापालिकेने परवानगी द्यावे. कष्टकरी गटाई कामगार यांचे महामंडळ स्थापन करावे. चर्मकार समाजातील मुलामुलींसाठी शासनाने रोजगार उपलब्ध करून द्यावे. संत रोहिदास चर्मोद्योग महामंडळामध्ये कर्जापासून स्टॉलपर्यंत जाचक अटी आहेत त्या रद्द करण्यात याव्या. अशा विविध मागण्यांसाठी चर्मकार समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशी समाजाची अपेक्षा आहे, असे मत रिपब्लिकन चर्मकार महासंघाचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष संजूभाऊ बनसोड यांनी व्यक्त केले.
चर्मकार समाजाला सेवाधारक घोषित करावं. चर्मकार समाज हा रस्त्यावर बसून लोकांची सेवा करतोय. जन्माजन्मापासून हा लोकांची सेवा करत असल्याने ह्या समाजाला आतापर्यंत सेवाधारक घोषित केलेलं नाही. जसं बिडी कामगार, गिरणी कामगार, मुंबईचे डब्बेवाले या लोकांना सेवाधारक घोषित केलंय शासनाने, पण चर्मकार समाज हा ओरिजिनल सेवाधारक असून याला सेवाधारक घोषित नाही केलंय. चर्मकार समाजाला हक्काचे घर देण्यात यावे. चर्मकार समाज हा जे रस्त्यावर बसून गठाई काम करतोय यांना स्टॉल ठेवण्यास परवानगी देण्यात यावे, यांना लायसन देण्यात यावे. चर्मकार समाजाचे महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये संत रोहिदास महाराजांचं सभागृह नाही. शासनाने संत रोहिदास महाराजांचं सभागृह बांधून देण्यात यावे. संत रोहिदास महाराज एक असे मानव होते, असे देव होते की त्यांनी संपूर्ण जगामध्ये एकतेचा संदेश, मानव धर्माचा संदेश पोहोचवणारे एकमेव एक संत रोहिदास महाराज होते. अशा रोहिदास महाराजांचं सभागृह पुणे शहरामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये, अशा गाव खेड्यामध्ये यांचं स्मारक उभं व्हावं अशी अपेक्षा आहे.
वेळोवेळी आम्ही त्यासाठी निवेदन दिलेलं आहे.
शासनाकडे, पण आतापर्यंत त्याची कधीही दखल घेण्यात आलेली नाही. आणि यावेळेसही आम्ही मागच्या 2 दिवसापासून हे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये व आयुक्तांसमोर मांडले आहेत, पण फक्त आम्हाला म्हणतात ना, आम्हाला भूलथापा देऊन आम्हाला आत्ताही आयुक्तांकडे गेलो होतो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्या, आम्ही लवकरच तुमच्या मागण्यांचा विचार करूया. पण आम्ही यावेळेस हे उपोषण मागे घेणार नाही. आम्हाला जोपर्यंत लेखी स्वरूपामध्ये शासनाकडून कुठल्याही प्रकारची याच्यावर आमच्या ज्या मागण्या आहेत त्याची दखल घेतल्या जात नाही तोपर्यंत आम्ही आमची माघार घेणार नाही.
तर आज जे आमच्या संजूभाऊ बनसोडांचं उपोषण चालू आहे याच्यासाठी पाठिंबा देण्यासाठी आज आमचा सकल पूर्ण समाज, आमच्या माते भगिनी सर्व काही इथे उपस्थित झालेले आहेत. जर शासनाने या मान्य मागण्या नाही केल्या तर या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर हा जो उपोषण आहे हा उद्यापासून एका आंदोलनात आणि तीव्र आंदोलनाचा आम्ही करू. समाज जरी छोटा असला तरी आमच्या भावना खूप मोठ्या आहेत आणि जो काही प्रश्न आहे समाजाचा तो खूप गंभीर आहे. रस्त्यावरती धंदा करणे इतकं अवघड झालेलं आहे इतक्या ट्रॅफिकच्या जमान्यामध्ये. जोपर्यंत स्टॉल लावून त्यांना लायसन प्रॉपरली दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेत नाही. जोपर्यंत शासन आमचं हे काही जे काही निर्णय म्हणजे आम्ही जे काही हे मागण्या मांडलेल्या आहेत त्याच्यामधला सर्वात मोठी मागणी ही आहे की सर्वात पहिले स्टॉल देणे, प्रॉपर लोकांना ऊन वारा पाऊस याच्यापासून वाचण्यासाठी स्टॉल पहिले देणे ही मागणी पहिले मान्य झाली पाहिजे शासनाकडून. जोपर्यंत हे होत नाही आम्ही आंदोलन मागे घेत नाही.